देवपुष्प फाउंडेशनतर्फे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक राहुल देवानंद काटकर यांच्या नेतृत्वाखाली आणि विकास गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा ज. रा. चंडक प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय बाळे इथं पार पडली. सकाळी 11 ते दुपारी 1 पर्यंत चालणारी ही स्पर्धा विविध गटांमध्ये विभागलेली होती. गट ए पाचवी सहावी पावसाळ्यातील दृश्य आणि पाणी वाचवा. गट बी सातवी आठवी वृक्षारोपण आणि पावसात खेळणारी मुलं. गट सी नववी दहावी वाढदिवस साजरा करणारं कुटुंब आणि महाराष्ट्राची परंपरा दाखवणारं चित्र. या स्पर्धेसाठी देवपुष्प फाउंडेशनचे अध्यक्ष सागर गवळी, संचालक रोहित परदेशी, सचिन जगताप, मयुरेश माणकेश्वर, गौरव शहा यांनी परिश्रम घेतले.